नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले पोलीस ठाण्याच्या हद्दीत एस टी स्टँड चौकामध्ये भर रस्त्यात मोटरसायकल स्वाराकडून सक्तीने रोखीने दंड वसूल करणाऱ्या सदानंद पाटील या वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यास पत्रकारांनी धारेवर धरल्यानंतर मोटरसायकल स्वाराची सुटका करण्यात आली. पण दंड वसूल करण्याचा हा नेमका कोणता फंडा असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. परवाना नसतानाही वाहतूक करणाऱ्यावर कारवाई करणे क्रमप्राप्त आहे, पण कारवाईचा फंडा मात्र कायदेशीर असावा. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील हातकणंगले पोलीस ठाण्याकडे सदानंद पाटील हे वाहतूक पोलीस म्हणून नुकतेच काम करत आहेत. आज सायंकाळी चारच्या दरम्यान सदानंद पाटील यांनी एका मोटरसायकल स्वाराला अडवून लायसन्सची मागणी केली. त्यांच्याकडे लायसन्स नसल्याने पोलीस हवालदार पाटील यांनी एक हजार रुपये दंड रोखीने द्या असा तगादा लावला. ते मोटरसायकल स्वार हातमजुरीचे काम करत असल्याने दंड भरणे इतपत त्यांच्याकडे पैसे उपलब्ध नव्हते. ते पोलीस हवालदारांच्या हातापाया पडून विनवणी करत होते, पण हे पोलीस महाशय ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. अरे रावीची भाषा वापरत होते. याची माहिती मिळताच त्या ठिकाणी हजर असणाऱ्या पत्रकारांनी याबाबत जाब विचारण्याचा प्रयत्न केला, पण या सदानंद पाटील पोलीस कर्मचाऱ्यांनी पत्रकारांनाही जुमानले नाही. त्यानंतर पत्रकारांनी झाडाझडती सुरू केली. पत्रकारांचे उग्र रूप पाहून मुखेड वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांना प्रकरण अंगलट येण्याची लक्षणे दिसल्याने त्यांनी या प्रकरणावर पडदा टाकला आणि मोटरसायकल स्वाराची सुटका केली. या प्रकारामुळे मात्र हातकणंगले वाहतूक पोलिसांच्याकडून होत असलेल्या लुटीची चर्चा सर्वत्र सुरू आहे.